मैदा नाही, साखर नाही, घरच्या साहित्यात तयार होणारा पौष्टिक चवदार केक या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार घरच्या साहित्यात तयार होणारा सुपर सॉफ्ट जाळीदार केक. तर आज आपण बनवणार आहोत मैदा साखर न वापरता पौष्टिक कणिक गुळाचा केक. त्यासाठी आपल्याला लागेल पाऊण वाटी कणिक, अर्धा वाटी गूळ. बाउलमध्ये अर्धा वाटी बारीक चिरलेला गूळ. गुळाऐवजी तुम्ही गूळ पावडर वापरली तरी चालेल. त्यात अर्धा वाटी गरम पाणी ॲड करून चमच्याने व्यवस्थित एकजीव केल्यानंतर 5 मिनिटांपर्यंत गूळ व्यवस्थित पाण्यात वितळू द्यायचा. गूळ पाण्यात वितळतो तोवर आपण केक बेक करायचा डबा तयार करून घेऊया. इथे मी कुकरचा डबा घेतला आहे. डब्याच्या सर्व बाजूला तेलाच्या ब्रशने ग्रीस करून घेऊया. वरून गोल आकाराचा बटर पेपर कट करून तो लावायचा. बटर पेपर लावल्याने केक इझिली डिमोल्ड होतो. केक बेक करण्यासाठी डबा तयार करून घेतला. 5 मिनिटं होत आली, गूळ चांगल्या प्रकारे पाण्यात वितळला आहे. आता आपण तयार केलेलं गुळाचं पाणी एका मोठ्या बाउलवर गाळणी ठेवून गुळाचं पाणी गाळून घेऊया. असं केल्याने गुळात असलेला कचरा निघून जाईल. केक बनवण्यासाठी गुळाचं पाणी तयार झालंय. त्यात आता 4 चमचे कोणत्याही प्रकारचा वास नसलेलं रिफाईंड तेल ॲड करूया. अर्धा टीस्पून व्हॅनिला इसेन्स ॲड करून चमच्याने किंवा विक्सने काही सेकंदापर्यंत मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित एकजीव केल्यानंतर बाउलवर गाळणी ठेवून त्यात पाऊण वाटी गव्हाचं पीठ ॲड करूया. केक सॉफ्ट आणि चवदार होण्यासाठी त्यात 5 चमचे दूध पावडर ॲड करायचं. अर्धा टीस्पून बेकिंग पावडर, 1/4 टीस्पून खाण्याचा सोडा, अर्धा टीस्पून वेलची पूड ॲड करून सर्व मिश्रण गाळणीने गाळून घेऊया. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव होऊन गाळणीवर मोठे कण राहून जातील. आता चमच्याने किंवा विक्सने केकचं मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. केकचं मिश्रण आपल्याला जास्त पातळ करायचं नाहीये. जर तुम्हाला मिश्रण पातळ वाटलं तर त्यात 1 ते 2 चमचे कणिक ॲड करू शकता. एकही गुठळी तयार न होऊ देता केकचं मिश्रण मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतलं आहे. त्यात आता तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. इथे मी 3 ते 4 खजूरच्या बी काढून त्याचे लहान तुकडे करून घेतले, ते ॲड करूया. थोडे खजूरचे तुकडे वरून गार्निश करण्यासाठी ठेवले आहेत. 4 ते 5 अक्रोड मी छोट्या तुकड्यात कट करून घेतले, ते ॲड करूया. अक्रोडचे काही तुकडे शिल्लक ठेवून गार्निशिंगसाठी वापरूया. यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार बदाम, काजू, पिस्ते घातले तरी चालतील. सर्व ड्रायफ्रूट्स चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. केकच्या मिश्रणात ड्रायफ्रूट्स व्यवस्थित एकजीव करून घेतले. सर्वात शेवटी 1 टीस्पून लिंबूचा रस ॲड करूया. लिंबूचा रस ॲड केल्याने मिश्रण हलकं होईल आणि केक जाळीदार बनेल. केकच्या मिश्रणात लिंबूचा रस चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. लिंबूचा रस घातल्याने मिश्रण लगेच हलकं झालंय. आता लगेच केक बेक करण्यासाठी तयार केलेल्या डब्यात मिश्रण ओतून घेऊया.
2 ते 3 वेळा डबा टॅप करून केकच्या मिश्रणातली हवा काढून घेऊया. त्यानंतर वरून शिल्लक ठेवलेल्या खजूर आणि अक्रोडच्या तुकड्यांनी गार्निश करूया. तुम्ही तुमच्या आवडीच्या ड्रायफ्रूट्सने गार्निश करू शकता. इथे मी स्लो फ्लेमवर झाकण लावून 10 मिनिटांपर्यंत कढई गरम करून घेतली. 10 मिनिटात कढई व्यवस्थित गरम झाली आहे. झाकण उघडून त्यात स्टँड ठेवूया. आता स्टँडवर केक बेक करायला ठेवूया. वरून झाकण लावायचं. झाकणाला जर होल असेल तर कणिक किंवा पेपरने होल बंद करायचं. स्लो फ्लेमवर 25 ते 30 मिनिटांपर्यंत केक बेक होऊ द्यायचा. इथे मी स्लो फ्लेमवर 30 मिनिटांपर्यंत केक बेक करून घेतला. झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता केक किती छान फुगला आहे तो. केक आतपर्यंत शिजला की नाही ते टूथपिक किंवा चाकूने चेक करून घेऊया. टूथपिक क्लीन निघाली. केक पूर्णपणे शिजला आहे. गॅस बंद करायचा. केक 5 ते 10 मिनिटांपर्यंत थंड होऊ द्यायचा. केक व्यवस्थित थंड झाल्यावर चाकूने केकच्या कडा मोकळ्या करायच्या. डब्यावर प्लेट ठेवून डबा उलटा करायचा. 1 ते 2 वेळा टॅप करून इझिली केक डिमोल्ड होतो. केकवरचा बटर पेपर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कोणत्याही प्रकारचा कलर न वापरता केकला मस्त असा गोल्डन कलर आलाय. मैदा साखर न वापरता घरच्या साहित्यात तयार होणारा पौष्टिक चवदार सुपर सॉफ्ट केकची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कणिक गुळाच्या केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.